नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
गावठी पिस्तूल व तीन जिवंत काडतुसं बाळगणारा रेकॉर्डवरील आरोपी कोतवाली गुन्हेशोध पथकाकडून जेरबंद. कोतवाली पोलिसांची मोठी कामगिरी. दिनांक तीन सहा दोन हजार पंचवीस रोजी कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री प्रताप दराडे सो यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम हा त्यांच्या कमरेला काहीतरी शस्त्र लावून क्लेरा बुश ग्राउंड, अहिल्यानगर येथे काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशाने फिरत आहे. अशी माहिती प्राप्त झाल्याने त्यांनी तात्काळ कोतवाली पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकास सदर ठिकाणी जाऊन स्वतःची सुरक्षितता बाळगून खात्री करून काही आक्षेपार्ह मिळून आल्यास त्याच्यावर कारवाई करा असा आदेश दिल्याने गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन क्लेरा बुश ग्राउंड, अहिल्यानगर येथे पाहणी केली असता तेथे एक इसम कमरेला पाठीमागील बाजूस घातक अग्निशस्त्र लावून फिरताना दिसून आला. त्यास जागीच पकडून त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या अंगझडतीत कमरेला खोचलेला एक चाळीस हजार सहाशे रुपये किमतीचा लोखंडी पिस्तूल, गावठी बनावटीचा कट्टा, तीन जिवंत काडतुसे असे आरोपी नामे बिरजा उर्फ विरजू राजू जाधव व एकोणतीस, राहणार पाटील हॉस्पिटलच्या पाठीमागे, कोठी, अहिल्यानगर याच्या कब्जात मिळून आल्याने त्यास ताब्यात घेतले व त्याच्या विरोधात कोतवाली पोलीस स्टेशन येथे पोलीस कॉन्स्टेबल पंचवीस त्र्याहत्तर सूरज दिलीप कदम याच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे पंचवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस आर्म ॲक्ट तीन ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास हा पोसई कृष्णकुमार सेदवाड हे करत आहेत. त्याचा अभिलेख तपासला असता त्याच्यावर खालीलप्रमाणे गुन्हे दाखल आहेत. एक पाचशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार सतरा भादवी कलम तीनशे नव्याण्णव चारशे दोन प्रमाणे भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे सत्तेचाळीस दोन हजार एकोणीस भादवी कलम तीनशे चोवीस तीनशे तेवीस प्रमाणे पाचशे अठ्ठ्याहत्तर दोन हजार एकोणीस भादवी तीनशे चोवीस तीनशे तेवीस पाचशे चार प्रमाणे गुन्हा रजिस्टर नंबर छप्पन्न ऑब्लिक दोन हजार सोळा I P C कलम गुन्हा रजिस्टर नंबर अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार सोळा I P C कलम एकशे सत्तेचाळीस तीन गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार चौदा I P C कलम तीनशे तेवीस तीनशे चोवीस तीन गुन्हा रजिस्टर नंबर पंच्याण्णव दोन हजार चोवीस I P C कलम तीनशे चोवीस तीनशे चौऱ्याण्णव चार गुन्हा रजिस्टर नंबर सहा हजार बावन्न ऑब्लिक दोन हजार वीस भादवी तीनशे ब्याण्णवसह आर्म ॲक्ट चार पंचवीस प्रमाणे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सत्तेचाळीस दोन हजार चोवीस आर्म ॲक्ट तीन ऑब्लिक पंचवीस प्रमाणे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सो, अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे सो, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल भारती सो यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, पोसई Krishnakumar Sedwad, police head constable Dalvi, Maharashtra police head constable Darandare, police constable Deepak Rohkale, Police constable Tanaji Pawar, police constable Suraj Kadam, police constable Sachin Lolge, police constable Ram Handal, police constable Mahesh Pawar, Maharashtra police constable Pratibha Nangare यांच्या पथकाने केली आहे. अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन, प्रताप दराडे, पोलीस निरीक्षक, कोतवाली पोलीस स्टेशन, अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.